लाल किल्ला स्फोट प्रकरणामध्ये आणखी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. अटकेमधील डॉक्टरनं जानेवारीत लाल किल्ला परिसराची रेकी केली होती. डॉक्टर मुजम्मिल गनाई यानं रेकी केल्याचं समोर आलंय. गनाईच्या मोबाईलमधील डेटा डंपचं विश्लेषण करताना ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. गनाईनं किती वेळा किल्ला परिसराला भेट दिली याचीही मोबाईलमध्ये माहिती आहे. अधिक जाणून घेऊयात, प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. शिवाजी, धक्कादायक अशी ही माहिती.
अगदीच पोलिसांनी आतापर्यंत या सगळ्या प्रकरणामध्ये 8 लोकांना अटक केली. त्यापैकी 6 लोकांचं जे आहे ते डॉक्टर आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर उमर उल नबी डार जो आहे तो त्याचा मृत्यू झालेला आहे. ज्या पद्धतीने तो गाडीत बसल्याची असल्याची शक्यता व्यक्त केली जाते. डॉक्टर आदिल मुजम्मिल शेख, डॉक्टर शाहीद आणि डॉक्टर सज्जाद अहमद. त्याच्यापैकी जो मुजम्मिल शेख आहे फरीदाबाद मधला, त्याच्या मोबाईलचा आतापर्यंत जो डाटा आहे तो कुठे कुठे फिरला होता, त्याच्या गुगल लोकेशन्स असतात, त्या सगळ्यामधील डाटाचं विश्लेषण जे आहे सध्या फॉरेन्सिक टीम करताना पाहायला मिळते. तंत्रज्ञानाची ज्या टीम आहेत त्या करताना पाहायला मिळतात. त्यानुसार हा जो मुजम्मिल आहे त्याने दिल्लीच्या लाल किल्ल्याची पाहणी केली होती, त्याने दिल्लीचा लाल किल्ला पाहिला होता अशी माहिती समोर येत आहे. त्याच्या मोबाईलमधील जो डाटा ॲप आहे त्या डंप डाटामध्ये या सगळ्या संदर्भामध्ये माहिती असते आणि त्या डाट्याचं विश्लेषण केल्यानंतर, त्या माहितीचं विश्लेषण केल्यानंतर ही माहिती समोर आलेली आहे. याने डॉक्टर मुजम्मिलने दिल्लीच्या लाल किल्ल्याचं जे आहे विश्लेषण केलं होतं, त्या ठिकाणी जाऊन त्याने पाहणी केली होती, रेकी केली होती आणि याचा मोठा घातपाताचा डाव होता का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. त्यामुळं यामध्ये सर्वात मोठी आणि महत्त्वाची माहिती आता समोर येताना पाहायला मिळते. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुजम्मिलने दिल्लीच्या लाल किल्ल्याची रेकी कशासाठी केली होती, त्याला कुठं घातपात करायचा होता का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. आणि दुसरा मुद्दा या निमित्ताने आणखी एक उपस्थित होतो, त्याने अजून कुठे कुठे रेकी केली होती, त्याला अजून कुठे दिल्लीमध्ये घातपात करून करायचा होता का, यापेक्षा त्याच्या अजून काही देशभरामध्ये इतर साथीदार आहेत का, याचा तपास देखील पोलीस करतायत. जे अटक केलेले 6 डॉक्टर आहेत, त्यासह इतर 2 व्यक्ती आहेत, त्यांच्या मोबाईलचे आतापर्यंत ते कुठे कुठे गेले होते त्याचीही माहिती घेतली जात आहे. आणि याने याच्यापेक्षा अधिक काही कट रचलेले आहेत का याचा पूर्ण डाटा जो आहे तो पोलीस सध्या घेण्याचा प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत.
नक्कीच शिवाजी, या सगळ्या प्रश्नांची उकल होणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद दिलेल्या सर्व माहितीसाठी.